माझा अधिकार आहे, जागा माझी आहे, मग माझ्या जागेचा अधिकार तुम्हाला जर माझी जागा ॲक्वायर करायची असेल, तुम्हाला जर शहराची फुफ्फुसं नीट ठेवायची असेल, तुम्हाला जर चार गोष्टी नीट करायच्या असतील तर त्याची किंमत मोजली पाहिजे ना प्लॅनिंग अथॉरिटीने.
अनेक वर्षापासून जो प्रश्न प्रलंबित आहे तो म्हणजे पुण्याच्या टेकड्या. आज सजग नागरिक मंचातर्फे आयोजित केलेल्या कार्यक्रमात अनेक व्यक्तींनी आपली मतं मांडली. यावेळी माननीय श्री उज्ज्वल जी केसकर यांनी सुद्धा याबाबत मत मांडले. त्यांनी जागा मालकांना योग्य मोबदला देऊन पर्यावरण टिकलं पाहिजे असे सांगितले. त्याचा हा भाग आपल्यासाठी.
आणि उज्ज्वलजी केसकर हे आपल्या सगळ्यांचे परिचित आहेत. आपला परिसर आणि भाजप या दोन्हीचं काम ते उत्तम प्रकारे करतायत. त्यांची स्वतःची भूमिका या संदर्भात आहे आणि म्हणून या विषयाला आपण आजच्या सुरुवात करणार आहोत. कारण हा विषय घेण्याचं एवढंच आहे की बीडीपीचं घोंगडं जे भिजत पडलंय दोन हजार एक पासून, तर त्याच्यावर आता सरकारने निर्णय घेण्याच्या ऐवजी नव्याने कमिटी नेमली आहे आणि आता ती कमिटी परत अभ्यास करणार. म्हणजे किती अभ्यास करे, अभ्यास कंटाळा आलाय त्या लोकांना, किती अभ्यास करणार आहेत हेच कळत नाही. आता परत अभ्यास, मग त्याकरता परत लोकांकडनं सजेशन ऑब्जेक्शन मागवणं, हे सगळे प्रकार सुरू झाले. तर त्या संदर्भाने आता परत एकदा या विषयाला पुढे आल्यामुळे आपण त्याच्यावर आज मीटिंग घेतली आहे.
सन्माननीय व्यासपीठ, या कार्यक्रमासाठी उपस्थित आवर्जून सर्व नागरिक बंधू भगिनी, प्रशांत बने यांचं मी अभिनंदन करतो. त्यांनी पुण्याच्या टेकड्यांची परिस्थिती कशी आहे थोडक्यात सांगितलं. टेकडी एकच आहे, हद्दीमध्ये hilltop हिलस्लोप, तेवीस गावांच्या मध्ये बीडीपी, उरलेल्या अकरा गावांच्या मध्ये hilltop हिलस्लोप, त्याच्या पुढच्या तेवीस गावांच्या मध्ये hilltop हिलस्लोप, यांच्यामध्ये सुसूत्रता आणण्यासाठी अशा एखाद्या कमिटीची आवश्यकता आहे. किंवा बीडीपीचं आरक्षण ठेवायचं, झोन ठेवायचा, या ठिकाणी जर बीडीपीचं आरक्षण असेल तर उरलेल्या तीन ठिकाणी बीडीपीचं आरक्षण असावं का नसावं, यासाठी जर सरकारने एक निर्णय घेतला असेल, एक कमिटी नेमावी आणि त्या कमिटीने युनिफॉर्म एक पॉलिसी ठरवावी, तर मला असं वाटतं की हा टीकेचा चर्चेचा देखील विषय होऊ शकत नाही. त्यांच्या टर्म्स रेफरन्सेस काय असतील, काय आहेत, हा भाग वेगळा, त्यांच्यावर आपण कुठल्या पद्धतीने सांगू शकतो आणि आपण त्यांना सांगितलं पाहिजे की याच्यामध्ये एक युनिफॉर्मिटी असली पाहिजे आणि ती युनिफॉर्मिटी करण्याचा अधिकार जसा आपल्याला नागरिक म्हणून आहे तसं सरकारला देखील या शहरातील सगळ्या लोकांना युनिफॉर्म का न्याय देण्याचा अधिकार आहे.
त्यामुळे या चार झोनमध्ये आणि त्याच्या पुढे असणाऱ्या आरपी मध्ये पुन्हा हिलटॉप हिल स्लोप आहे. त्यामुळे याच्या संदर्भामध्ये कधीतरी एकदा निर्णय केला पाहिजे. आपण सगळे मिळून एक ठरवू की आपण सरकारकडे जाऊ, सरकारला सांगू ही जी कमिटी नेमली आहे तुम्ही झा साहेबांची, त्या झा साहेबांच्या कमिटीला या संदर्भामध्ये तुम्ही जे सांगितलं की लोकांनी आम्हाला सांगितलं की एक काहीतरी करावं, पण आमचंही असं म्हणणं आहे की या चार भागामध्ये होणाऱ्या या टेकडीला काहीतरी एक युनिफॉर्म पद्धतीने तुम्ही आयडेंटिफाय करा. मला असं वाटतं की हे जर केलं तर फार मोठ्या प्रमाणावर आपल्या सगळ्यांचं म्हणणं पर्यावरणवादी, पर्यावरण प्रेमी, पर्यावरण विरोधी, जागा मालक, घर मालक या सगळ्यांना आपण सॅटिस्फाय करू शकू असं मला वाटतं. पर्यावरण टिकलं पाहिजे मान्य आहे. तुम्ही त्यांना मोबदला काय देता हो? जैन समिती नेमली,
Hope so.
बरोबर आहे ना?
Hope so.
बरं समजा दहा टक्के, किती तुमचं काय म्हणणं, किती टक्के? पंधरा टक्के, वीस टक्के?
In the very first year, it was an incentive. Suppose
नाही, तुम तसं नका सांगू, टक्के सांगा ना किती आहे,
the incentive was twenty percent in the first year, fifteen percent in the second year, and ten percent in the third year, which is scrapped now and uniform was given by
किती पर्सेंट?
five.
Five percent. बरं, एक पर्सेंट, फाईव्ह पर्सेंट आपण दोघंही पर्यावरण तज्ञ आहे, त्यामुळे आपण त्या भानगडीत नको पडायला.
Eight percent only the.
माझा मुद्दा असा आहे, माझा मुद्दा असा आहे, मुद्दा सांगतो की त्यांची शंभर टक्के जमीन तुम्ही ताब्यात घेता आणि शंभर टक्के जमीन ताब्यात घेऊन त्यांना तुम्ही पाच टक्के, आठ टक्के, दहा टक्के, बारा टक्के, पंधरा टक्के त्याचा टीडीआर देता. हा टीडीआर तुम्ही घे द्यायचा का नाही त्याचा अधिकार त्या जागा मालकाला, ज्या सभागृहामध्ये वंदनाताई बसलेल्या होत्या, संसदेने दोन हजार तेरा साली कायदा केलाय फेअर कॉम्पेन्सेशन ऍक्ट, मग त्या तो तुम्हाला का नाही लागू करायचा? आम्ही तुम्हाला टीडीआर देतो, टीडीआर घ्या, तो किती घ्या, वीस टक्के घ्या, पंचवीस टक्के घ्या. माझा अधिकार आहे, जागा माझी आहे, मग माझ्या जागेचा अधिकार तुम्हाला जर माझी जागा ॲक्वायर करायची असेल, तुम्हाला जर शहराची फुफ्फुसं नीट ठेवायची असेल, तुम्हाला जर चार गोष्टी नीट करायच्या असतील तर त्याची किंमत मोजली पाहिजे ना प्लॅनिंग अथॉरिटीने.
तुम्ही
मी प्लॅनिंग अथॉरिटी म्हणलो
आणि टीडीआर हे शेअर मार्केट सारखे झिरो
नाही, आपण आता त्या त्या विषयावर नंतर बोलू.
त्यामुळे या कमिटीला आपण अशी विनंती केली पाहिजे की टीडीआर कशासाठी तुम्ही आमच्यावर हे करताय, आम्हाला सुद्धा अधिकार पाहिजे. जर रस्ता एखाद्या रस्त्यामध्ये जागा ॲक्वायर केली तर दुप्पट चौपट त्यांना कॉम्पेन्सेशन देतात, त्याचा झोन न बघता. मग आम्हाला का नाही दुप्पट, आम्हाला का नाही चौपट? आणि मग मला असं वाटतं की हे जर चौपट दिलं तर मालक सुद्धा तयार होतील.
करेक्ट.
नक्कीच.
ग्रीन टी डी आर द्यायचा, पैसे नाही द्यायचे, ग्रीन टी डी आर द्यायचा.
हा, ग्रीन टीडीआर मान्य आहे. हो, एक मिनिट एक मिनिट, ग्रीन टीडीआर द्या. कारण का तुम्ही शेवटी किती युटिलायझेशन करता, एखाद्या प्लॉटचं पोटेन्शियल किती आहे हे युडीसीपीआर मध्ये ठरलंय. सॉरी टू से, युडीसीपीआर जेव्हा नोटिफाईड झाले पुण्यामध्ये तीन जणांनी हरकती नोंदवल्या, त्यात आम्ही एक होतो. तीन जणांनी. युडीसीपीआर लागू झाले दोन हजार वीस साली, त्याच्या पुढच्या महिन्यामध्ये हायकोर्टामध्ये याचिका, जनहित याचिका आम्ही दाखल केलेली आहे, आजही ती प्रलंबित आहे. वंदनाताईंच्या मार्गदर्शनाखाली एक नवीन आपला अभ्यास गट आहे, यासाठी आपण काम करतोय. पण हे सगळे धोके आपल्याकडे होते ना. आता निवडणुकीच्या पूर्वी बिबवेवाडी येथे तीन सर्वे नंबरचं आरक्षण म्हणजे बीडी हिलटॉप हिलस्लोप झोन निवासी करण्याचा प्रस्ताव आला. मला असं विचारायचं आहे की आपण किती जणांनी या संदर्भामध्ये हरकती नोंदवल्या?
कोणीच नाही,
नोंदवल्या नाही, अनफॉर्च्युनेट
नाही नोंदवले कोणीच नाही.
नाही, आम्ही नोंदवली, आम्ही नोंदवली, कुणी नाही असं नाही, आम्ही नोंदवली. पण त्यावेळेला जेव्हा सरकार आपल्याला सांगतं की तुमची काय हरकत आहे, तुमचं काय सूचना आहे, त्यावेळेला आपण जायला पाहिजे ना. आणि मग वेळ संपली, मुदत झाली, सरकारने निर्णय घेतला, मग सरकारच्या निर्णयाला परत आपण म्हणायचं हे चुकीचं आहे, असं कसं म्हणतो? लोकशाहीमध्ये काही प्रक्रिया ठरलेल्या कायद्याने दिल्या, एमआरटीपीचा उल्लेख केलाय. या शहरामध्ये आणि या तेवीस गावांच्या मध्ये, अनिता ताई तुम्ही त्या कमिटीवर होते, अठरा पॉईंट छत्तीस टक्के आरक्षण आहे फक्त टोटल आरक्षणाचं क्षेत्र. मग अशी युडीसीपीआरचा आपलं यू काय त्या हा त्याचा उल्लेख झाला, युडीपीएफ अठरा टक्के जर बांधकाम, अठरा टक्के जर आरक्षण असेल तर तुमच्या नियमामध्ये काय आहे की चाळीस टक्के टीडीआर वापरायला परवानगी आहे.
U R D P F माहिती आहे? U R D P.
करेक्ट.
अठरा टक्क्यातनं चाळीस टक्के कसं जनरेट होणार?
मग माझं सोल्युशन असं आहे की हा जो ग्रीन टीडीआर निर्माण होतात ना तो कंपल्सरी करा. झोपडपट्टीमध्ये कसा दोन टक्के म्हणजे वीस टक्के वापरायला कंपल्सरी केला, पुण्यातल्या झोपडपट्टींचं पुनर्वसन होण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे.
तशीच करा.
मग ग्रीन हा ग्रीन टीडीआर कंपल्सरी दोन वापरा. अँसिलरीचे जे पैसे महानगरपालिका घेते ना, पैसे देऊ नका म्हणा, तुम्ही कंपल्सरी ग्रीन टीडीआर द्या. सरकारला निर्णय करता येतील, आपल्याला करता येतील. आपल्याकडे सरकारने एक मोठी संधी ठेवली उपलब्ध करून की तुमच्या हरकतीतून हरकती नाही, तुमचं म्हणणं मांडा या समितीसमोर. त्या समितीसमोर जाऊ, एकत्र जाऊ, या शहरावर प्रेम करणारे आपण सगळे एकत्र जाऊ, त्यांना सांगू, एक कॉमन मॅनिफेस्टो तयार करू आपण. केवळ विरोध करायचा म्हणून विरोध करता कामा नये. पर्यावरणवादी नाही त्याच्या संदर्भामधलं पहिलं पत्र मी आम्हीच दिलेलं आहे, पण पर्यावरणवादी कोण हा सुद्धा वादाचा मुद्दा सरकारच्या दरबारी आहे. कारण का हल्ली कोणी उठतं आणि म्हणतो मी पर्यावरणवादी आहे.
आम्ही नाही आहोत
नाही, तुम्हाला तुम्हाला मी मानतो, तुम्ही म्हणत नसतात, वंदनाताई मानतो, पण हल्ली कुणी उठतं आणि एखादी गोष्ट प्रक्रिया पूर्ण केल्यानंतर, कायद्याची प्रक्रिया पूर्ण केल्यानंतर विरोध करतात, कोर्टात जातात, दोन दोनदा जातात.
आम्ही पण नाही. कोणी असतात.
अशा लोकांना पर्यावरण प्रेमी म्हणायचं का? हाही माझ्यासारख्या कार्यकर्त्यांच्या समोर प्रश्न. या सगळ्या गोष्टी सोडून द्या. माझा मुद्दा जो आहे की या बीडीपी आरक्षणामध्ये ज्या सरकारी जमिनी आहेत त्या सरकारी जमिनी महानगरपालिकेने का मागितल्या नाहीत आणि सरकारने का दिल्या नाहीत?
होय.
गेले पंधरा वर्ष, दहा पंधरा वर्षामध्ये आपण कुणीच प्रयत्न केले नाहीत, माझ्या सकट कुणी.
केले केले आम्ही केले.
किती आल्या जागा ताब्यात त्याच्यातल्या?
नाही नाही, घेत नाही सरकार, घेत नाही.
तो प्रश्न उत्तर नको, प्रश्न उत्तर नको, ते केले असतील,
आम्ही प्रयत्न सिन्सिअरली प्रयत्न केले दरवर्षी.
आपण प्रयत्न केले, सरकारने त्याला प्रतिसाद दिला नाही, हे दुर्दैव आहे. पण जर तिथं पस्तीस चाळीस टक्के सरकारी जमीन आहे तर त्या पस्तीस चाळीस टक्के जमिनीवर ती विना मोबदला द्यायला पाहिजे. सुप्रीम कोर्टाच्या त्याच्या संदर्भामध्ये अनेक नियम आहेत, दाखले आहेत,
जजमेंट. होय.
आपण का नाही मागितलं?
We are
as a planning authority म्हणून मी म्हणतोय, कारण गांभीर्य नव्हतं. एक आरक्षण टाकलं, एक ग्रीन टीपी, मला आठवत नाही, मला वाटतं त्यावेळेचे सर्वोच्च नेते सुरेशभाई गलवाणी त्यांचा परवाच वाढदिवस झाला, त्यांनी पत्रकार परिषद घेतली. हा ग्रीन डीपी आहे, ग्रीन डीपी. मी अभिनंदन केलं, म्हणलं माझं म्हणणं खोटं ठरो, माझं म्हणणं खोटं ठरो, हा ग्रीन नाही तर हा टीन डीपी होणार आहे. आणि आज त्याची वस्तुस्थिती आपल्याला दिसायला सुरुवात झाली आहे. त्या डोंगरावर झोपड्या ठोकल्या आणि मगाशी प्रशांत बजाज साहेब म्हटले की त्या ठोकलेल्या झोपड्या, ठोकलेली घरं कुठलंही सरकार काढू शकत नाही.
करेक्ट.
अजूनही वेळ गेली नाहीये आणि अजूनही वेळ गेली नसल्यामुळे आपल्याला काय जी भगतसिंगांनी कोर्टामध्ये सांगितली, तो म्हणला बहिऱ्याला ऐकू जात नसेल तर बॉम्बस्फोट केले पाहिजे. बहिरेच आहेत, सरकार कुठले असो. वंदनाताई काय म्हणल्या, कुठल्या पक्षाचा पक्षाचा याच्यामध्ये राजकारण नाही, कुठलं सरकार निर्णय करत नाही. एक देवेंद्रजींनी निर्णय केला आठ टक्के, ती पण माहिती ताई एकदा चेक करून घ्या. त्याच्या व्हॅल्युएशन डिपार्टमेंटनी त्याचं व्हॅल्युएशन केलं, गव्हर्नमेंटनी नाही. आणि त्यावेळेला देखील आम्ही विरोध केला, आठ टक्के कसं करताय तुम्ही, आठ टक्के कसं, कुठल्या बेसिसवर शंभर टक्के जमीन घेता आठ टक्के, लोक देणार नाही जागा ताब्यात. एका मोठ्या पर्वतीच्या ठिकाणी मला असं आठवतंय की ती पर्वती स्वच्छ चांगली होती, त्या ठिकाणी एक झोपडपट्टी कधी झाली, काय झाली, कोणाच्या नावाने झाली, कुणी बांधली, नंतर तेच पर्यावरणाचं काम करायला लागले. जुने नाव आहे तिथे, तिथे बोर्ड होता, मी माझ्या डोळ्यांनी बघितलेला आहे. मोहन नगर नाव होतं त्या झोपडपट्टीचं. त्यामुळे हे सगळं थांबवावं लागेल. आणि त्यांचं पुनर्वसन आपण कुठं केलं, बिबवेवाडीला केलं. बिबवेवाडीला पुनर्वसन केल्यानंतर सुद्धा लोक परत त्या ठिकाणी गेली. याचं कारण असं आहे की त्यांची इकोसिस्टीम होती, त्या घरातल्या महिला त्या आजूबाजूच्या घरांच्या मध्ये कामाला होते, जात होत्या. त्यामुळे या सगळ्या गोष्टीचा एकत्रित विचार केला पाहिजे. मी विवेकजी आणि राठी साहेब तुम्हाला विनंती करतो की तुम्ही आज चांगल्या विषयावर परिसंवाद ठेवा. तुम्ही या विषयावर एक शहराचं म्हणून एक मत हे सरकारच्या दरबारी जाईल यासाठी पुढाकार घ्या. मी घेतला त्याला एक वेगळा रंग येईल, वंदनाताईंनी घेतला त्याला एक वेगळा रंग येईल, नंतर अनिताताईंनी घेतल्या त्या बीडीपीच्या फॉर आहेत.
राजकीय.
तुम्ही बीडीपीच्या फॉरही नाही, विरोधातही नाही, तुम्ही सजग आहात, सजग. आणि या सजग पुणेकरांचा एक संदेश सरकारकडे जायला पाहिजे आणि सोल्युशन देऊ आपण, याच्यावर विचार विनिमय करू, मंथन करू.
अनेक लोक आहेत, स्टेक होल्डर आहेत, सगळ्या लोकांना त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह करू. भाऊ सजेशन द्या, माझं पर्यावरण टिकलं पाहिजे, माझी टेकडी टिकली पाहिजे, पण माझा शेतकरी देखील टिकला पाहिजे. याच्यामध्ये आपल्याला काय करता येईल? तर अशा पद्धती माझ्या डोक्यामध्ये दोन तीन जे विषय आले की आरक्षणाच्या जागा कमी आहेत, ग्रीन टीडीआर निर्माण होईल का, तो वापरता येईल का, कंपल्शन करता येईल का, या सगळ्या गोष्टी आपण फॉर्म्युलेट करू. कुणीतरी त्रयस्थ माणसांनी याच्यामध्ये पुढाकार घेण्याची आवश्यकता आहे. तो आपल्या सगळ्यांच्या वतीने मी या दोघांना विनंती करतो आणि माझं थोडंसं लांबलेलं भाषण संपवतो. धन्यवाद. भारत माता की जय, वंदे मातरम, जय महाराष्ट्र.
हां, hill top hill slope zone जो आहे, तर त्याचं पोटेन्शियल किती आहे कन्स्ट्रक्शनसाठी, बिल्डिंगसाठी? Four percent. तर हा जो एट पर्सेंट जो देताय तो दुप्पट देतायत. ते कुठेही त्याच्यावरती कुठलाही अन्याय होत नाही. तुम्ही शंभर टक्के जागा घेताय असं म्हणा तुम्ही त्याला, कारण जमीन ती शंभर टक्के घेतोय, पण पोटेन्शियल त्याचं चार टक्केच आहे. आज तुम्ही किती बांधकाम करू शकता तिथे? एक एकराच्या वर तुमची जागा असली तर तुम्ही चार टक्के बांधकाम करू शकता कुठे? हिलटॉप हिलस्लोप एरियामध्ये. इथे काय म्हणतायत ते की आम्ही आठ टक्के तुम्हाला टी डी आर देतो, green T D R. So there is a twice the amount plus two percent incentive.
Incentive.
तुम्ही जर आपणहून लगेचच्या लगेच तुम्ही जर सरकारला परचेस नोटीस काढलीत आणि म्हणालात की ही आमची जागा घ्या, तर ते तुम्हाला दहा टक्के ग्रीन टी डी आर देतील. सो I think इनजस्टिसचा भाग होत नाहीये तिथे, कारण सध्याचं त्याचं पोटेन्शियल ते काय आहे, जमिनीच्या बाजारात जर तुम्ही ती टेकडी घालायला सुरुवात केली, it is outside the land market पहिल्यापासूनच. हे सगळ्या आपल्या देशाचा कायदा जो काय आहे डोंगराचा महाराष्ट्रामध्ये, तर त्याला तुम्ही बांधकाम करूच शकत नाही, हाच कायदा आहे. तिथे पुण्यात हे झालं, झा साहेबांनीच केलं, चार टक्के बांधकामाला परवानगी दिली. कुठे? हिल टॉप हिल स्लोप झोनमध्ये. रिझर्वेशनची तर गोष्टच येत नाही, reservation totally different ball game. तर त्याच्याहून जास्ती तिथे बांधकामाचं पोटेन्शियलच नाही आहे. It is on non non buildable, N D Z येतो, no development zone categorically. Regional प्लॅनमध्ये बघा, डेव्हलपमेंट प्लॅनमध्ये बघा, कुठल्याही प्लॅनमध्ये बघा, चार टक्क्याच्या वर तर नाहीच. आणि ते पुणे शहरासाठी.
बरोबर आहे, पण तुम्ही रिझर्वेशन
चार टक्के आपण बांधकाम करतो, पर- परवानगी देतो, शहाण्णव टक्के जागा माझ्याकडे राहते ना. तुम्ही आठ टक्के घेऊन माझी ब्याण्णव टक्के जागा पण ताब्यात घेताय आणि पोटेन्शियल तुम्ही ठरवलंय चार टक्के.
एक
ते आता आता आपण सांगू ना सरकारला की पोटेन्शियल तुम्ही जर शहरामध्ये U D C P R लावून टीडीआरचा आणि याच्या या सगळ्या गोष्टींचा जर हे करत असाल तर आम्हाला ही टेकड्या टिकवायच्या असतील तर त्यांचं पोटेन्शियल वाढवा.
तर इथं
सरकारच्या हातात आहे, आपल्या हातात आहे, आपण ते करू.
वाढवायला पाहिजे. होय.
दुसरं एक आणखीन एक थोडा कायद्याचा मुद्दा की तुम्ही जर तुमचा सातबाराचा उतारा पाहिलात तर तिथे लँड ओनर ओ लिहिलेलं असतं का होल्डर लिहिलेलं असतं?
हां हां
याचा अर्थ काय होतो? आपण ओनर आहोत का? नाही, होल्डर आहोत आपण फक्त.
मग
आपण ओनर नाही
आम्ही टॅ आम्ही
बर,
जमिनीचे.
टँकीला घेतला त्यावेळेला तिथे टेंडर केलं होतं, हिलटॉप हिलस्लोप नव्हता.
तुमचं सार्वभौम सरकार ओनर आहे, आपण फक्त होल्डर आहोत. आपण उपभोगच घेऊ शकतो त्याचा.
मग लावून टाका सगळी सरकारची नावं. मग पाच फुटाच्या खालची मालकी जशी तुमची आहे, सरकारची आहे, की उत्खनन कायदा आहे, गौण खनिज आहे.
विचार करा.
हा हा मग तुम्ही म्हणताय जर सरकार ओनर आहे तर सरकार ओनर असेल तर सगळ्यांना सातबारावरनं काढून टाका आणि कळालं बीडीपी.
तुम्ही सांग, अहो तुम्ही होल्डर आहात ना, तुम्हाला गिव्हिंग it.
नाही नाही नाही,
बघा की तुम्ही उतारा बघा.
माहिती आहे मला उतारा, मी महसूल कायदा पण वाचतो, पण तुम्ही मग सगळी बीडीपीचं आरक्षण करा ना. तेवीस वर्षात तुम्ही काय केलं? पंधरा वर्षात किती झाडं लावली हो तुम्ही? सगळ्यांनी जे पर्यावरण म्हणताय, एक तरी झाड लावलं का मला असं दाखवा, आणि ती झाडं जगली किती?
उद्या उद्या माझ्या बरोबर.
जमीन जमिनीचा तुम्ही मोबदला घेताय, हे बघा, मोबदला घेताना जमीन मालकाला अन्याय झाला नाही पाहिजे.
लावली,
उद्या माझ्या बरोबर
लाखो लोकांनी झाडं लावलेली आहेत. अजून सुद्धा लोक सकाळी फिरायला जातात टेकड्यांवर,
एक मिनिट.
हा जातात ना.
पाण्याच्या बाटल्या घेऊन जातात, झाडं जगवतात.
हा,
त्यांनी झाडं लावली ती जगतात लहान मुलांसारखी.
पीडीपी किती झाडं लावली?
मला सांगा, टीडीआरची किंमत किती?
बीडीपीचा प्रश्न
उद्या या मग
मला टीडीआर त्यांना मनसेच्या आयुष्यात देणार, त्याची किंमत किती? कोण ठरवणार? बिल्डर. म्हणजे तुम्ही काय मला देत नाहीये, बिल्डर बिल्डरच्या खिशातनं तुम्ही पैसे द्यायला सांगणार त्याला, तो ठरवणार की माझ्या खिशातनं किती द्यायचे.
एक मिनिट, आपण आपण खूप क्लिअर राहूया, उगीच टेन्शन नको सगळ्यांनी घ्यायला.
नाही नाही, टीडीआरची किंमत सांगा ना.
एक आपण आपण सगळे एकमत आहोत ना की टेकड्या जपल्या पाहिजे.
टेकड्या जपल्या पाहिजेत, नक्की नक्की जपल्या पाहिजे,
ओके, हा, एक एक मत आहे.
एक
फुफ्फुसं जपली पाहिजेत.
दुसरं दुसरं आम्ही दोघींनी म्हटलं आणि मला वाटतं प्रशांतजींनी म्हटलं की जे ओनर्स आहेत त्यांना मोबदला मिळाला पाहिजे.
किती?
There is no question about it.
बरोबर, करेक्ट करेक्ट.
मुख्य मुख्य दोनच इश्यूज आहेत.
मोबदला
एक तर टेकड्या राहिल्या पाहिजे आपल्या पुढच्या पिढीसाठी आणि आपल्यासाठी, आणि दुसरं म्हणजे मालकांना मो- आता दुसरा काय विषयच नाहीये.
वाचल्या पाहिजे. होय होय हो, करेक्ट. नाही नाही, दुसरा काहीच विषय नाही.
विषय हाच आहे की हे जे नोटिफिकेशन काढलं ना, ते नोटिफिकेशन अशासाठी काढलं की आम्हाला खूप पत्र, तुम्ही वाचा नोटिफिकेशन पूर्ण वाचा, त्याच्यात असं लिहिलंय आम्हाला खूप पत्र आली आहेत जागा मालकांकडनं आणि तिथं ऐका ना, बिल्डर जाऊ दे, आपण बिल्डर नको म्हणायला, जागा मालकांकडनं.
हं. वाचलं. बिल्डर नाही, जागा मालक म्हणा.
आणि ते पण म्हटलं जेन्युइन आहे ते, नॅचरली किती दिवस ते पण थांबणार, त्यांना मोबदला पाहिजे.
हो, पंधरा पंधरा वर्ष डिसिजन घेत नाही तुम्ही.
फक्त ह्याच्यात त्यांनी असं म्हटलं असतं की आता तो त्यांना मोबदला काय द्यायचा ह्याच्यावर आपण कमिटी करूया, तर ते अधिक उचित ठरलं असतं.
करेक्ट, चांगलं झालं.